नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय पवार, गाव ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी माझा व्यवसाय शेती. तर मी शेती करत असताना तर लघुउद्योग म्हणून तर मी ट्रॅक्टर व्यवसाय पण करतो, घरची शेती पण आहे. तर मी साधारण एक Mulching Machine घेतलेलं आहे. तर Mulching Machine घेतले मी ओतूर या ठिकाणी चैतन्य ॲग्रो इंजिनिअरिंगमधनं. तर मला त्याचा परफॉर्मन्स एवढा भारी आला आहे की मी साधारण एक पहिलं पण 3 वर्षापूर्वी मशीन वापरलं होतं आणि आत्ता पण परत त्यांचं लेटेस्टमध्ये मशीन घेतलेलं आहे. तर साधारण एक महिना झाला आहे. तर मी घरचं काम करत असताना थोडासा धंदा म्हणून बाहेर पण mulching वगैरे काढायला जातो. तर हे आपण मशीन घेतलेलं आहे, तुम्ही बघताय व्हिडिओमधून. तर आपण हे मशीन घेतलं आहे. तर साधारण आत्तापर्यंत आपण एक 15 ते 20 दिवसात एक 50-55 बंडलपर्यंत आपण पेपर काढले आहेत. तर साधारण आपला शेती जुन्नर तालुका या पट्ट्यामध्ये साधारण 4.5 ते 5 फुटापर्यंत बेड पाडले जातं. तर आपण चैतन्यवाल्यांकडे जे मशीन घेतलेलं आहे तर त्याची एवढी रुंदी आणि लांबी एवढी परफेक्ट आहे. तर पेपर आपण या ठिकाणी पेपर लावतो. तर साधारण पेपरचा रोल इथं फिटिंग यंत्र आपण तो खालून घेतो पूर्णपणे. जर असं मध्ये बेड असेल त्याच्यावरती टायर मागचे फाळ असतील, पुढचे रेझर असतील, तर परफेक्ट पूर्णपणे एकदम माती बाजूला करून टायरच्या खाली पेपर जाऊन एकदम परफेक्ट तो फिटिंग होतो. तर किती हवा असेल किंवा काही असेल तर पेपरवरती उचलला जात नाही, तर मागचे फाळ एकदम परफेक्ट माती त्याच्यामध्ये गाडली जाते. तर साधारण मशीनचं वजन साधारण आपण पाहिलं तर सीझनमध्ये तर ट्रॅक्टरला म्हणजे अवजार दरसोडमध्ये टाईम जातो. तर आपण त्यांनी जे असं टेक्निकल लावलं आहे का त्याचं वजन पण साधारण जास्त नाही, तर एक माणूस पण व्यवस्थितरित्या परफेक्ट ट्रॅक्टरला जॉईन करू शकतो. तर त्याचं वजन साधारण 150 ते 175 किलोपर्यंत ह्या मशीनचं वजन आहे. तर त्यांची ही पण सिस्टीम एकदम भारी त्यांनी दिली आहे की आपण डायरेक्ट मजुरीवरती आपण जे लेबर घेतो तर त्यांची साधारण 500-600 रुपये जे आपण मजुरी देतो दिवसभराची, तर त्यांनी हे ड्रीपसाठी तर डायरेक्ट ड्रीपचा नवीन बंडल असेल तर ह्या चाशीमध्ये फिटिंग करून पूर्णपणे ड्रीप पण काढलं जातं. तर म्हणजे मजुरीची पण थोडीशी बचत होते आणि माणसांची पण बचत होते. आणि दोन माणसं जर असेल, एक ट्रॅक्टरवरती आणि एक जर मागे असेल तर तो पूर्णपणे त्याचं सेटअप लावून तो ट्रॅक्टर पुढं निघून जातो. तर अशा पद्धतीने यांनी Chaitanya Agro Engeering हे ओतूर या ठिकाणी आहे. तर त्यांनी एकदम चांगल्या कंपनीचं म्हणजे चांगलं मटेरियल पण आहे. आता आपण हे मशीन जे बघताय हे साधारण हा आता फोर्सचा ट्रॅक्टर आहे, साधारण 27 ते 30 HP दरम्यान ट्रॅक्टर आहे. तर आपण याला पण हे मशीन चालतं आहे. आणि जरी तुमचा 50 HP जर ट्रॅक्टर असेल कुठल्याही कंपनीचा तर त्याला पण हे मशीन एकदम बेस्ट चालू शकतं. 4.5 ते 5 फुटामध्ये या मशीनचा वापर करता येतो आणि एकदम परफेक्ट चालतो. म्हणजे काळं रान असेल, काळी माती असेल किंवा भुरकड माती असेल, याच्यामध्ये एकदम भारी चालतं मशीन. आता म्हणायचं म्हणलं तर यांचं मशीन आहे तर एकदम लाईट वेट पण आहे आणि भक्कम पण आहे, मजबूत नाही. आता माझ्या अनुभवानुसार तर मी तर काळ्या रानामध्ये वापरतो. आता आमचा पट्टा पूर्णपणे हा काळी शेती आहे, तर मी जर वापरतोय ते तर एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. आणि याची एकदम साईज ही आत बाहेर करतो आपण ना, तर साधारण बघू शकतो मी हे जे फाळ वगैरे आहेत तर त्यांनी हे स्क्रू वगैरे त्यांनी दिले. समजा जर आपला नट जर लूज असेल कुठं गाचका तर हा फाळ खाली जाऊ नये म्हणून त्यांनी हा स्क्रू दिलेला आहे ते. तर हे यांनी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बदल करून एवढं परफेक्ट असं मशीन बनवलं आहे आणि एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे. तर साधारण आपण त्यांचं सगळीच अवजार जवळपास आपण त्यांच्याकडनं घेतलीत. पेरणी यंत्र पण असेल, आता mulching असेल, सारा यंत्र असेल, आपण ही अवजार त्यांच्याकडून घेतली.
आता त्यांचं इथं लोगो पण आहेच त्यांचा आणि एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे हे. आता काही मशीनला हे डायरेक्ट अंगचे गुटले आहेत, तर आपण त्यांनी पिन दिले आहे, म्हणजे धरसोड करायला सुद्धा एकदम परफेक्ट दिलेलं आहे. आणि प्रत्येक बारीक बारीक गोष्ट म्हणजे लक्ष देऊन एकदम व्यवस्थितरित्या हे Mulching Machine केलेलं आहे त्यांनी. आणि माझा रिझल्ट म्हणण्यापेक्षा मी पहिलं पण यांचं मशीन वापरलं आहे आणि आत्ता एक महिन्यापूर्वी पण आणलेलं आहे, ते एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. तर कुणाला घ्यायचं असेल तर त्यांनी ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून त्यांना ऑर्डर देऊ शकता. आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या mulching मशीनला तर त्यांनी मला सांगितलं, आजींनी सांगितलं आहे की दादा तुम्हाला याला अनुदान पण भेटते, तर आपण अनुदानाचा फॉर्म वगैरे भरून भरून दिला आहे. ते म्हणले त्याची काय काळजी करू नका, 1-1.5 महिन्यात तुमचं फॉर्म वगैरे सबमिट होतील, तुमचं अनुदान तुमच्या खात्यावरती येऊन जाईल. तर त्यांनी आपलं सहकार्य पण या गोष्टीसाठी केलेलं आहे आणि परफेक्ट परफेक्ट काम करते मशीन. आणि कुणाला घ्यायचं असेल त्यांनी घेतलं तरी काय हरकत नाही. आता मी माझ्यापाशी बघतोय एकदम चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे, तुम्ही बघू शकता. ही चाकांची साईज असेल, ह्याची सिस्टीम असेल, आत बाहेर, आणि प्रत्येक पार्ट हा प्रत्येक पार्ट तुम्ही नटबोल्ट आहे, प्रत्येक पार्ट खोलून आत बाहेर तुमचा 5 फूट असेल तर तुम्ही टायर पण बाहेर घेऊ शकता, पुढचे रेझर पण बाहेर घेऊ शकता, मागचे फाळ पण बाहेर घेऊ शकता. म्हणजे साईजवर असेल तरी पूर्ण मशीन उघडं होतं आणि पूर्ण परत जॉईंट होते, अशा पद्धतीने यांचं मशीन आहे. तर चांगला रिस्पॉन्स आहे याचे. आता मी तर वापरतोय, इतर कोणी वापरलं तरी चालेल, काय हरकत नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचं मशीन बनवलेलं आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमधून. म्हणजे इथं आपला पेपर राहतो, इथनं खाली येतो, हे टायर आहेत आणि एकदम व्यवस्थितरित्या काही प्रॉब्लेम नाही. इथनं तुमचा पेपर येणार, थोडीशी माती टाकून ट्रॅक्टर पुढे गेलं का एकदम परफेक्ट होतो. ट्रिपची नळी असेल, इथं हुक पण त्यांनी दिला आहे, ह्या हुकामधून गुंतवून पूर्णपणे नळी खाली घ्यायची, पेपर असा पूर्णपणे जाणार, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचं मोठ्या ट्रॅक्टरलाही चालेल, छोट्या ट्रॅक्टरला पण चालतंय. साधारण 18 HP पासून तर त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग 18 HP पासून तर पार म्हणजे 60 HP पर्यंत ते मशीन बनवून देतात ऑर्डरनुसार. पण रेग्युलरली हेच मशीन चालतं, 4.5 ते 5 फूट ह्या बेडसाठी हेच मशीन एकदम परफेक्ट आहे.